नमस्कार, मी आवळके sumitomo केमिकल्स या कंपनीकडून आलेले आहे. आज आपण विद्युतचा परिणाम तूर पिकामध्ये पाहण्यासाठी आलेलो आहोत. आज रोजी तूर उत्पन्न वाढीसाठी प्रत्येक शेतकरी हा शेंडे खुडत आहे, बरोबर? साठ सत्तर दिवस झाले की शेंडे खुडत आहे. पण आज इथं भाऊ तुमचं पूर्ण नाव सांगा जवळ.
Jeevan Panjabrao Thakare.
Jeevan Panjabrao Thakare. Mobile number
Nine eight six zero nine eight three seven zero one.
one. बरं, हे तालुका, गाव कुठलं?
Antargaon, Darwha, Yavatmal.
तालुका Darwha, जिल्हा यवतमाळमध्ये. हे मागच्या वर्षीपासून हे विद्युतचे युजर आहेत ऑलरेडी, पण दरवर्षी त्यांनी शेंडे खुडत होते, बरोबर? यावर्षी आमच्या प्रकाशनी किंवा यांना सांगितलं किंवा इथे एक डेमो टाकून बघू शेंडे खुडायची खरंच गरज आहे का नाही. आज सगळ्यांना मेसेज इथे ह्याच्यासाठी आणलेला आहे की कुठंही शेंडे खुडायची बिलकुल आवश्यकता नाही. आता हा जो लाईन आहे, ही जी लाईन आहे इधर, हे कशाची आहे?
हे विद्युत मारला.
विद्युत मारलेला आहे, बरं. आणि इकडले
ते कटाई विद्युत मारली पण कटाई केली आहे,
कटाई केलेलं आहे, म्हणजे तुमच्या डाव्या साईडची लाईन म्हणजे विद्युत मारलेलं आहे, उजव्या साईडची तुमची कटाई केलेलं आहे.
कटाई केली आहे, विद्युत मारली, कटाई केली.
बरं, आता आपण हे दोन्ही लाईन बघायलो, काय फरक आहे?
याच्यात फुटवे जास्त आहे,
बरं, फुटवे जास्त कुठून आहेत?
फुटवे खालून आहे.
बुडापासून आहे
म्हणजे बुडापासून याला फुटवे मोठ्या प्रमाणात यायला सुरू झालेले आहे.
जास्त. सुरुवात झाली.
आता हे कटिंग जे केलेलं आहे, या इकडं, आता हे तुम्हाला इथं कट केलेलं दिसत आहे, बरोबर आहे? हे बुडातून आहेत का बघा बरं.
नाही, बुडातून
हं, बुडातून नाहीत, फक्त हेच दोन तुम्हाला मोठ्या प्रमाणात वर आलेले दिसत आहे. बरं, या फांदीला तुम्ही बघा, इथं बघा, ह्याला इथं फुटवे आहेत का?
नाही,
हं, आहेत का? नाहीत. आणि इकडं
संदेश नाही,
आता हे घ्या, प्रत्येक इथं तुम्हाला फुटवा मोठ्या प्रमाणात निघत, बरोबर आहे? हा आहे विद्युतचा परिणाम. त्यासाठी शेंडे खुडायची गरज आहे का?
नाही,
बिलकुल नाही. एकरी तीस मिलीचा डोस आहे तुरीच्या लाईनीला, पण आपल्याला एकरी दहा पंप, आपलं तीस मिली म्हणलं तर पाच मिली नाही गेलं तर सहा पंप पडत नाही.
नाही.
तर कृपा करून पंपाला सहा ते सात मिली टाकून आजही विद्युत
नाही शक्य नाही.
एकरी दोनच पंप पडतं साहेब,
हम्म
तरी सात मिलीनं जाऊ द्या. हे याच्यावर कितीला आहे, किती मिलीने घेतलेलं आहे?
पाच मिलियन घेतो.
पाच मिलीने घेतले तरी हा इफेक्ट आहे.
दुप्पट यूज करू आपण.
काय अजून सहा सात मिली टाका, एक पंपाला सात मिली टाकून जर तुम्ही हे मारलात निश्चितच तुम्हाला शेंडे खुडायची बिलकुल गरज नाही.
हा, सात मिली
आता एकदा जाऊ द्या. पण बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असते की भाऊ सोयाबीन खूप वाढलं आहे, आता कसं जाऊ? कृपा करून सगळ्यांना विनंती आहे, तुमचं जर तुरीचं उत्पन्न जर कमीत कमी वीस तीस टक्के वाढवायचं असेल तर आज फवारणी होणं विद्युतची तुरीवर गरजेची आहे. काय सात मिली पंपाला सेपरेट तुरीच्या लाईनी मारला तरी चालते.
चालेल.
हा एकदा एकदा. आणि फूल निघण्याच्या आधी तुमच्याकडे काय म्हणतात, अंडुर्णे, त्या पिरियडमध्ये एकदा असं दोनदा जर तुरीवर जर विद्युतचा स्प्रे गेला निश्चितच तुम्हाला पंचवीस वीस ते पंचवीस टक्के उत्पन्नात वाढ होते म्हणजे होते.
आंडो.
तुम्ही कुठलाही बॉन्ड पेपर आणि साईन करायला तयार आहे, एवढं सुंदर प्रोडक्ट आहे. आता विद्युत हा तुम्हाला अशा प्रकारची बॉटल दिसते यांनी दाखवल्याप्रमाणे, जेणेकरून विद्युतच ब बॉटल लक्षात घ्या सगळेजण की त्या बॉटल बघूनच खरेदी करा, कारण आज मार्केटमध्ये बरेच जण विद्युतच्या नावाखाली दुसरे भरपूर औषधं देण्यात येत आहे. मग नंतर तुम्ही म्हणताल की साहेब तुम्ही म्हणलात विद्युत मारलं रिझल्टच नाही, आणि जाऊन बघितलं बॉटल तर तिसरीच सापडते. तर ते टाळण्यासाठी अजून एकदा विद्युतची बॉटल चेक करा आणि sumitomoचं नाव बघा आणि मगच खरेदी करा. आणि खर्च फार नाही. एकरी जर विषय घेतला तर सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस म्हणजे तीस मिली बी गेलं सात मिलीनं तरी साडेतीनशे रुपये एकरी खर्च आहे, तेवढा तुम्हाला खर्च आहे. तुम्हाला कटिंगला पुन्हा फवारण्याला खर्च किती वाढतो तरी तुम्हाला त्या प्रकारे तेवढं फुटवे भेटत नाहीत, पण हा कंप्लीट झाड कामाला लावतो. हा विद्युतचा परिणाम निश्चितच सगळ्यांनी वापरायला पाहिजे. चालेल, धन्यवाद.